वाढवणा येथील शासकीय गोडाऊन सहन करणार नाही स्वप्नील जाधव उदगीर तालुक्यातील मौजे वाढवणा येथे शासकीय गोडाऊनची उभारणी मात्र निकृष्ट काम चालू असल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये निदर्शनास आले आहे तसेच ग्रामस्थांनी देखील या संदर्भामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे हे सर्व चित्र पाहिल्यानंतर युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी स्वतः गोडाऊनच्या बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी करून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे पाहिले सिमेंट बरोबर नाही तसेच विटा देखील अत्यंत कमी आहेत इंचामध्ये भिंतीचे काम केले जात आहे ही शोकांतिका आहे शासनाचा पैसा अशा पद्धतीने वाया जात असेल तर वाढवणा सहन करणार नाही अशा बोगस आणि निकृष्ट दर्जाच्या अत्यंत संथ गतीने चालू असलेल्या कामाबद्दल संपूर्ण वाढवणा परिसरातून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात असल्याची खंत युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केली शासनाच्या वतीने यापूर्वी वाढवणा येथे मोठे गोडाऊन बांधलेले होते दगडी बांधकामामध्ये अत्यंत दर्जेदार असे गोडाऊन तब्बल शंभर वर्ष व्यवस्थित टिकून होते मात्र हे नुसते बांधकाम सुरू झाले तर तकलादूपणामुळे बांधकामाची पूर्ण बांधणी होण्यापूर्वीच विटा गळून पडू लागले आहे तसेच सिमेंटऐवजी माती आणि सुना वापरला जात असल्याची खंत ही या ठिकाणी प्रत्यक्ष पाणी दरम्यान ग्रामस्थांनी आणि स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केली याप्रसंगी वाढवणा गावचे माजी सरपंच तथा उदगीर पंचायत समितीचे सभापतीचे पती शिवाजी हाडे हे देखील घटनास्थळी उपस्थित राहून कामाचा दर्जा अत्यंत खालावलेला असल्याचे त्यांनी पाहिले आहे त्यांनी देखील या निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे गावातील इतरही उपस्थित स्त्री पुरुषांनी तीव्र शब्दात अशा बोगस आणि बनावट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे शासनाचा पैसा म्हणजे जनतेच्या विविध टॅक्समधून जमा झालेला पैसा आहे याचाच अर्थ अप्रत्यक्षपणे जनतेच्या पैशाचा असा गैरवापर होत असेल तर जनतेने ते सहन करू नये संबंधित अधिकाऱ्याला समोर बोलावून प्रत्यक्ष कामाची पाहणी करण्यास सांगावे तसेच दर्जेदार काम करून घ्यावे असेही आवाहन स्वप्नील अण्णा जाधव यांनी केले शंभर वर्षाचा गोदाम होता साहेब हे तर नव्हता आणि काही माती लाल्याची मीठ लेकर खेळा लेकर पडला ठिकाणी काय समजा पडला आला कोणता गाव वाडो ना हिच गाव आहे का, ले। ये, का, ये का? दो, दोन महिने झालं असेल हे काम चालू होऊन बंद होऊन जुना हा जुन। नवीन बांधकाम आहे नवीन चांगलं होतं जुनं जुना चांगलं होतं हे काही चांगलं नाही बांधकाम काय आहे समजा सिमेंट राखवणी घालून सिमिटात काय फायदा आहे या तर तुमचं काय म्हणणं आहे चांगला सिमेंट वापरून चांगलं बांधकाम करा कधी दोन वर्ष चार वर्ष तर कधी करता बुवा दोन वर्षात होतं आहे का चार वर्षात वर्षात होऊ द्या काय आमदार साहेबाची भरती असेल काही तरी असेल काय आहे आमदार साहेबाला पहाले माझे सरपंच वाडोना बुजुर्ग इथं शासकीय गोडाऊन होतं हे शासकीय गोडाऊन वाडोना परिसर आणि जळकोट परिसर जळकोट तालुका पूर्ण इथून अन्नधान्य आहे त्यांचं देखील गोडाऊन हेच होतं आणि एकोणीसशे पासष्टला इथलं गोडाऊन चालू झालेलं होतं त्या आज ताळपर्यंत ह्या गोडाऊन चांगलं होतं पण देखरेखीमुळे इथलं गोडाऊन कामातून गेलं दोन वर्षापासून आणि ते पाळण्यात आलं तर काय दोन तीन चार कोटीच्या काय योजना मला माहिती नाही पण त्या पैशाच्या बाबतीत बेट योजना आत्तापर्यंत निकोड दर्जीत झालेली आहे आणि प्रत्येक वेळेस नाव येते कुतेजराचं कुतेजाराचं कुत्याचं चांगला केलं नाही बऱ्याच काही कार्यकर्ते कुठेरा गेले त्यांनी असलं चलत राहते असं म्हणले त्यांनी आता चलत राहते म्हणलं तर मग आमचं गावातील लोकांचे हातं काय आमचे ह्याच्यात गेलेले नाहीत आणि आम्ही गावच्यासाठी काही करायला तयार आहोत त्याच्यामुळं आम्ही बघणार काही दिवस की कसं होतं आहे काम काय नाही त्याच्यानंतर आम्ही गावकरी उतरून रस्त्यावर उतरून त्यांना काम करू देणार नाही ना काही नाही इस्टिमेट समोर ठेवा आणि काम दाखवावं आणि काम करावं एवढंच आमची विनंती आहे आणि जर कोणी याला पाठीशी घात आलं त्यासाठी आम्ही गाव आमचं खंबीर आहे गावाचं मतदान कमी नाही आणि गावात लोकसंख्या कमी नाही आणि कोणी कशालाही घाबरणारे लोक आमच्यात नाहीत आमचे कार्यकर्ते एक नंबरचे आहेत आम्हाला कुठलं शेण खायचं नाही किंवा कुठलं असले पद्धत नाही आहे अगोदर हो आढवलं त्याच्याकडून पैसे काढलं हे अजिबात आमच्याकडे चालू देत नाही आम्ही आम्हाला एक नंबर काम पाहिजे काम संपलं का तर एकोणीसशे पासष्टचं ओढा आजपर्यंत गळत नव्हतं पण आज, आज आमच्या काय हलगर्जी परवाना शासनात गोडाऊन खराब झालं नाही त्याला पाडण्यात आलं तर ते आज राखोंडी होऊन गेले हे बघितलं तर काय त्यात काहीच नाही विटाचं बांधकाम लेवलमध्ये नाही कुठंच काहीच नाही आणि निक्रोट दर्जाची इट आहे सिमेंट तर वेगळंच आहे सोडून द्या त्याचं काय अडचणच नाही का सिमेंट का शंभर रुपयाच होत आहे का पण चत्राचं काय माहिती नाही पण हे कुठलं तर थांबून चांगलं काम व्हावं आणि गावच्या हिशोबाने आमच्या गावाला न्याय द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे ह्याच्यात रामदास विठ्ठलराव जाधव रहिवासी आहे आणि ह्या गोडाऊनच्या संदर्भात आणि ह्या गावच्या समस्येच्या संदर्भात की स्वप्नील जाधवने जे काय आता आपल्यासमोर मांडणी केलेली आहे अगदी ते बरोबर आहे आणि आम्ही गावकरी या नात्यानं जर या कामात उ उत उत चांगलं काम झालं नाही किंवा लवकरात लवकर काम नाही झालं तर आम्ही स्वप्नील जाधवच्या पाठीशी उभं राहून आंदोलन उभा करू एवढं मी बोलतो नमस्कार मी स्वप्नील अनिल जाधव नमस्कार मी स्वप्नील अनिल जाधव उदगीर जळकोट सामाजिक कार्यकर्ता आज वाडोणा बुद्रुक येथे माझ्या गावात येण्याचा संदर्भ असा आहे की जे गोदाम जे शासकीय गोडाऊन अन्नधान्य पुरवठा किंवा अन्नधान्य इथनं जातं त्या त्याच्या कामाचं निकृष्ट दर्जाचं काम ज्या दर्जा पद्धतीने दिसतंय जिथं सहाच्या वीट लावायचे तिथं चारची वीट लावली जिथं तुम्हाला दहाची रिंगा कुठं हर बाबा एकच कुठं त्या ज्या पद्धतीने ज्या रिंगा करायच्या असतात कॉलमच्या ते रिंगाही कुठं अजिबात त्या रिंग्याला कुठलंही माप दिलेलं नाही आहे आणि एवढं बेकार काम केलं आहे की आताच सांगितलं आमच्या मावशीने की पहिले शंभर वर्ष टिकल असं ते गोदाम होतं ते गोदामाला तोडून हे असं पूर्ण हलगर्जीपणाचं काम ह्या शासनाने किंवा प्रतिनिधीने कुणी केलं आहे कसं आणलं आहे हे ह्याच्याशी काही कुठल्या जनतेशी किंवा मला घेणं देणं नाही पण आमच्या गावात जिथं ज्या गावातनं प्रतिनिधी घडला जातो किंवा तो प्रतिनिधी करण्यासाठी उत्साह आहे एवढं मोठं बारा तेरा हजार लोकसंख्येचं गाव साडेसात हजार मतदान इथं या गावातनं घेतलं जातं आणि त्याच जा गावातली परिस्थिती पाहताच प्रत्येकजण बारकाना बारका मुलगा असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील आता इथं आमचे आजोबा आहेत इकडे माझी मावशी आहे ह्या सगळ्यांना ते जुनं काम एवढं भारी वाटत होतं आणि आज हे पूर्ण अक्षरशः स्टीलला ज्या कॉलमला आपण स्टील म्हणतो ते लोखंड असतं पण त्याला स्टील म्हणलं जातं ते अक्षरशः गंजून गेलेलं आहे आणि ज्या विटा आहेत आता अक्षरशः तुम्हाला मी ते वीट दाखवतो ह्या बांधकामातले विटा ही चारची विट आहे आणि त्या बांधकामाला जो नऊचा आपल्याला बांधकाम करायचं असतं तिथं पूर्णपणे सहाची वीट लावली जायला पाहिजे होती आणि मला वाटतं इथं सिमेंट लावण्याच्या ऐवजी हिनी राख लावलेली पूर्ण हे निघून असं पूर्ण पूर्ण बुक्का व्हायला लागला या गोष्टीचा आणि कुठेतरी ह्याच्यात कुणाचा तरी हात आहे का किंवा काय आहे का ह्याचा तपास केला पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि जर शासनाने दखल नाही घेतली तर पूर्ण श्रमस्थ ग्रामस्थ वाढवणं बुद्रुक हे सर्व रस्त्यावर उतरतील आणि असले निकृष्ट दर्जाचं काम जर तुम्हाला करायचंच होतं तर तुम्ही ज्या पद्धतीने काम केलं होतं त्या ते पद्धतीने तुम्ही त्या कामाचा आराखडा पहिला करायला पाहिजे होता इथं कमीत कमी असे निस्ते कॉलमला राव रवले गेले तिथं कुठे त्याला जॉईंट नाही आहे आपण त्याला रिंग मारून किंवा आपण त्याला तार लावली जाते त्या तारला सुद्धा तुम्हाला वाटतंय हे कुठल्याच बाबतीला हे केलेलं नाही आहे ह्याचं काय कुठलं ग्रेड लावलेलं आहे ह्याला आर सी एम कुठल्या प्रकारचं लावलेलं आहे ह्याला कॉलमला आपल्याला कुठलं ग्रेड वापरलं जातं हे मला वाटतं ट्वेंटी फाय एम ग्रेड आहे का कुठला ग्रेड आहे त्याला ह्या कुठल्याही पद्धतीचं यांनी काळजीचं काही केलेलं नाही आहे एक लात मारलीसुद्धा ते बांधकाम निघून जातं आहे आणि प्रत्येकजण आणि प सगळेच जण म्हणतात की गुत्तेदारांनी हे केलं गुत्तेदारांनी के ते केलं मला त्या गुत्तेदाराला सांगायचं आहे जर काम झेपत नसतील तर उदगीर तालुक्यातनं तुझं नाव बंद कर विनाकारण आमच्या गावाचं नाव किंवा उदगीर तालुक्याचं नाव तुमच्या अशा गुत्तेदारांमुळे जर खराब होत असेल तर ते कदापि उदगीर सहन करणार नाही ना वाडवणं सहन करणार आहे जर परत ह्या कामावरती जर चांगल्या दर्जाचं काम नाही झालं तर शंभर टक्के तुमच्या कर्मचाऱ्या तुमच्या त्या कामगारांना आणि त्या गुत्तेदारांना चापलाने सडकणारे तिथले लोकं एवढंच लक्षात ठेवा एवढं आव्हान करतोय आणि प्रशासनाने याची काळजी घेऊन दखल घेऊन एवढं लवकरात लवकर काम चालू करावं हीच अपेक्षा व्यक्त करतो एक साधा गावकरी म्हणून या गावाच्या पाठीशी एक नेतृत्व उभा करण्याचा धमक या स्वप्नी जाधवमध्ये आहे आणि हे काम चालू करण्याची पण धमक याच्यात आहे जय हिंद जय महाराष्ट्र